नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपला सर्वांचा लाडका एकादशम हिंदकेसरी बकासुर आज श्रावण केसरी मैदानात आपल्याला पलताना दिसत आहे. आणि भावांनो, सेमीला देखील पात्र झालेलं आहे. सेमीफायनल 4 तास क्रमांक 6वरती 100% पलताना दिसणार आहे. तर भावांनो, आज अपडेट घेऊन आलेले आहे. ते अपडेट म्हणजे 5 तारखेला बकासुर निमसोड इथे 100% पळताना दिसणार आहे. भावांनो, 5 तारखेला ओपनचं टॉपचं मैदान असणार आहे. तर भावांनो, त्या मैदानासाठी बकासुर आपला सज्ज झालेला आहे. तर मग नक्की बकासूरचा पैरा कोण? तर भावांनो, मला आत्ताच पैरा समजलेला आहे. लगेच तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर नक्कीच बकासूरचा पैरा नवीन आणि टॉपचाच असणार आहे. टॉपचा नंदी आहे, नवीन चेहरा असणार आहे बकासूरसोबत टॉपचा. तर नक्की मग पैरा कोण? तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका एकादशम हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी चिमण्या ही जोडी आपल्याला 5 तारखेला 100% पळताना दिसणार आहे. भावांनो, बकासूर चिमण्या ही जोडी 5 तारखेला 100% पळताना दिसणार आहे. आत्ताच अपडेट मिळालेले आहे.